तर मंडळी, हा अंडा मसाला बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला वाटण बनवायचं आहे. वाटणच्या मसाल्यासाठी इथे मी 100 ग्राम खोबरं घेतलेलं आहे आणि ह्या खोबऱ्याला आपल्याला असं गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. खरं तर ही रेसिपी चुलीवर बनवली जाते, गावरान पद्धतीने बनवतात तेव्हा चुलीवरच बनवली जाते, पण आपल्याकडे आता शहरी भागामध्ये चूल तर पेटवू नाही शकत, म्हणून आपण काय करायचं, गॅसवर अशी जाळी ठेवायचं किंवा डायरेक्ट गॅसवर असं खोबरं भाजलं तरी चालेल. मोस्टली काय करतात बहुतेक जण खोबऱ्याचे बारीक बारीक काप करतात आणि मग त्याला कढईमध्ये भाजून घेतात 1 चमचा तेलाने. मी जरा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवत आहे, ह्या पद्धतीने एकदा ट्राय करा, खरंच गावरान पद्धतीची ही रेसिपी होते. खोबऱ्याला एकदम काळं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता खोबरं चांगलं काळं झालेलं आहे, म्हणजे मस्तपैकी भाजलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे शहरी भागामध्ये सुद्धा आपण गावरान पद्धतीने ही अंडा करी बनवू शकता. चला तर ह्याला चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया या खोबऱ्याला. खोबरं चांगल्या प्रकारे थंड झालं की ह्याचे आपल्याला बारीक बारीक काप करायचे आहे. तसं बघायला गेलं की खल्लू असलं की काम सोपं होतं, असं अख्खच खोबरं त्या खल्लूमध्ये वाटलं जातं, पण शहरी भागाकडे खल्लूची व्यवस्था नसते, म्हणून काय करायचं, अगोदर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि मग त्याला असं काप करून घ्यायचे आहे. असं खोबरं कापून झालं की ह्याला थोडं आपण बाजूला ठेवू. आणि आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 100 ग्राम फुटाणे घ्यायचे आहेत, म्हणजे ही डाळवं घ्यायचं आहे आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, ह्याची पावडर बनवून घ्यायची आहे. फुटाणे वाटून झालं की ह्याचं पीठ आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आपण फुटाणे का वाटलो अगोदर, कारण की हे भांडं एकदम खराब होणार. अगोदर आपण खोबरं वाटलं की भांडं एकदम काळंभोर होतं, म्हणून आपण अगोदर फुटाणे वाटून घ्यायचे आहेत. तर मंडळी, ह्याच भांड्यामध्ये आपल्याला आता भाजून कापून ठेवलेलं खोबरं काढून घ्यायचं आहे आणि ह्याला बारीक वाटायचं नाही, ह्याला जाडसर वाटायचं आहे, कारण की जेव्हा आपण रस्सा बनवणार आणि अंडा कढी खात असताना या खोबऱ्याची चव आपल्याला यायला पाहिजे. दाताखाली आलं चव एकदम अप्रतिम होते, म्हणून ह्याला थोडंसं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, खोबऱ्याला सुद्धा वाटून घेतलेलं आहे आणि पाहू शकता थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. जाडसर वाटल्यावरच रस्स्याचं टेक्स्चर एकदम गावरान पद्धतीचं होणार. चला तर ह्याला थोडं वेळ आपण बाजूला ठेवू. मंडळी, माझ्या गावी जशी अंडा कढी बनवली जाते अगदी तशीच गावरान पद्धतीची अंडा कढी तुम्हाला बनवून दाखवत आहे. असं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये एक मिश्रण तयार करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला 3 चमचे इथे फुटाण्याची पावडर घ्यायची आहे, म्हणजे जे आपण फुटाणे वाटून घेतलं ना त्याच्यात 3 चमचे आपल्याला फुटाण्याची पावडर घ्यायची आहे. जास्त वापरू नका, नाहीतर ग्रेव्ही जास्त घट्ट होईल. म्हणून मी तुम्हाला अचूक प्रमाण सांगत आहे. तुम्हाला प्रमाण कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये सविस्तर माप दिलेलं आहे. आता या खोबऱ्याच्या वाटणमधलं आपल्याला अर्ध्या प्रमाणातलं वाटण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि बाकीचं उरलेलं नंतर. आता इथे पाव चमचा हळद पावडर रंग चांगला येण्यासाठी, 1 चमचा धने पावडर व 1 चमचा आपल्याला काळा मसाला पाहिजे. काळा रस्सा आहे तर काळा मसाला पाहिजे, तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल. आता ह्या सर्व जिन्नसांना म्हणजे ह्या सर्व मसाल्यांना चांगल्या प्रकारे अगोदर एकजीव करून घ्यायचा आहे. तसं बघायला गेलं तर मंडळी दोन पद्धतीने ही रेसिपी बनते, म्हणजे गावरान पद्धतीने दोन पद्धतीने ही रेसिपी बनवली जाते. एक तर कांद्याची फोडणी देतात आणि एक बिना कांद्याची फोडणी देतात. मी तुम्हाला बिना कांद्याची फोडणी देऊन दाखवणार आहे. अगोदर असं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 कप याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी का टाकायचं आहे? चव टिकून राहण्यासाठी इथे आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, साधं पाणी वापरायचं नाही, म्हणजे रूम टेम्परेचर प्रमाणे आपल्याला पाणी वापरायचं नाही. आता पुन्हा चमचा चांगल्या प्रकारे चालवून चांगल्या प्रकारे या पाण्यामध्ये सर्व मसाला एकजीव करायचा आहे. गाठी पडायला नाही पाहिजेत म्हणून याच्यामध्ये अगोदर आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे. मसाला चांगल्या प्रकारे एकजीव झाला तरच मग आपल्याला याच्यामध्ये 2 ते 2.5 कप पाणी मिक्स करायचं. असं मिक्स केलं की फुटाण्याच्या गुठळ्या होत नाही, म्हणजे फुटाण्याच्या पावडरचा गुठळ्या होत नाही. चला तर मंडळी, आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला म्हणजेच की ह्याला फोडणी द्यायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे अंडा कढी बनवण्यासाठी आपल्याला मोठीशी कढाई पाहिजे आणि त्या कढाईमध्ये आपल्याला 2 ते 3 मोठे चमचे तेल पाहिजे, कारण की ह्याला कट भारी यायला पाहिजे म्हणून तेल थोडंसं आपल्याला जास्त वापरायचं आहे. तुम्ही वाटलं तर कमी तेलामध्ये सुद्धा बनवू शकता. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं, 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे चांगल्या प्रकारे चटकायला लागली की ह्याच्यामध्ये मी अद्रक लसणाची ठेचून घेतलेली पेस्ट टाकत आहे. 10 ते 12 लसूण आहेत आणि 2 ते 3 इंच अद्रक आहे, त्याला आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. पेस्ट वापरू नका रेडीमेड, तुम्हाला चांगली चव पाहिजे तर त्याला ठेचूनच घ्या. आता काही सेकंद यांना चमचा चालून यांना परतून घ्यायचा आहे. तर मंडळी पाहू शकता, आलं लसणाच्या पेस्टचा रंग थोडासा वेगळा होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वाटून ठेवलेलं थोडंसं खोबरं होतं ना, ते टाकायचं आहे. 1 चमचा लाल तिखट आणि 1.5 चमचा आपल्याला मीठ मसाला वापरायचा आहे किंवा चिकन मसाला वापरला तरी चालेल. आता काही मिनिटं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा वापरायचा नाही, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. बिना कांद्याचा मी तुम्हाला आज अंडा करी बनवून दाखवला आहे. 1 ते 1.5 मिनिटापर्यंत मस्तपैकी असं मसाल्यांना परतून घेतलं की मस्त असा सुगंध दरवळायला लागतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बनवून ठेवलेलं मसाल्याचं मिश्रण पूर्ण टाकायचं आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही वाढवायची असेल आणखीन ह्याच्यामध्ये तुम्हाला 1 ते 2 कप पाणी वापरू शकता. मी इथे 1 कप पाणी वापरलेलं आहे, म्हणजे ह्या भांड्यामध्येच टाकलेला आहे. खंगाळून पूर्ण मसाला काढून घ्यायचा आहे भांड्याला चिटकलेला आणि चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता मंडळी, काय मस्त कट आलेला आहे, जबरदस्त असा कट येतो. एकदा ह्या पद्धतीने बनवणार, 2 भाकऱ्या जास्त खाणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. असं चांगल्या प्रकारे चमचा चालवून सर्व मसाले पाण्यामध्ये एकजीव झाले की हलकीशी उकळी येण्याची आपल्याला वाट पाहायची आहे. तर आपण पाहू शकता 2 मिनिटांनंतर हलकीशी उकळी यायला लागलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि शेवटची वेळ ह्याला असं चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे तुम्हाला या रस्स्याची टेस्ट बघायची आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये मसाला कमी असेल कोणताही तर तो मसाला ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे चमचा चालवून एकजीव करायचा आहे. मग ह्याची टेस्ट कशी आली ती बघायची आहे. असं चांगल्या प्रकारे ढवळून झालं की आता याच्यामध्ये आपल्याला एक एक करून अंडे फोडून टाकायचे आहेत. मी 5 अंडे उकडलेले घेतलेले आहेत आणि 5 अंडे ह्याच्यामध्ये फोडून टाकणार आहे. ही अंडा कढी मी 5 माणसासाठी बनवत आहे, प्रमाण अचूक आहे. तुम्हाला जसं की अगोदरच सांगितलेलं आहे, एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. आणि एक एक अंडा फोडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अंडा एकाच जागी नाही टाकायचं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला अंडे टाकायचे आहेत, म्हणजे एकमेकांना ते चिटकणार नाही. हा झाला दुसरा अंडा. असे करून मी आणखीन 3 अंडे ह्याच्यामध्ये टाकतो. या रस्स्यामध्ये मी 5 अंडे फोडून टाकलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. आणखीन हे 5 अंडे ह्याला कट मारून ठेवलेले आहेत. कट मारलं की आतपर्यंत रस्सा जातो. आता ह्याला ह्याच्यामध्ये टाकायचं नाही, आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत झाकण लावून गॅस मध्यम आचेवर करून शिजवून घ्यायचा आहे. 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, काय घमघमाट सुटलेला आहे, इतका मस्त सुगंध येत आहे, नुसत्या वासाने 4 भाकऱ्या खाव्याशा वाटणार तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक एक करून हे कट मारलेले अंडे सुद्धा टाकायचे आहेत. शेवटी टाकायचे बरं का, अगोदर नाही टाकले तरी चालेल. असं एकाच ठिकाणी नाही टाकायचं, वेगवेगळ्या ठिकाणी टाकायचे आहेत. आणि मस्त अशी अंडा करी जबरदस्त अशी झालेली आहे, तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त झालेली आहे. चिकन मटन खाणं विसरून जाल अशी अंडा करी समोर असेल तर. चला तर मंडळी, आता फटाफट याला सर्विंग बॉलमध्ये काढून घेतो. मंडळी, माझ्याबरोबर तुम्ही पैज लावा, अशा प्रकारच्या अंडा करी तुम्ही कधीच बनवला नसाल किंवा खाल्ला नसाल. इतक्या प्रकारच्या तुम्ही अंडा करी बनवला असाल, पण एकदा ही अंडा करी बनवून पहा. 2 भाकऱ्या जास्त खाणार इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. चिकन मटन सुद्धा विसराल अशा पद्धतीने एकदा अंडा करी खाऊन तरी बघा. आणि माझी अंडा करी तुम्हाला आवडली असेल बनवल्यानंतर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यावर एक लाईक नक्की द्या. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.